आहेत. अरे बोलू द्या, काय फरक पडत नाही, तुम्ही मला बोलायला लागली, बोलू द्या. सात आठ आमदार आहेत आणि मग रोज एका आमदाराचं नाव येतं तर त्या आमदारा म्हणायचा खो, दुसरा यायचा, तिसऱ्या दिवशी तिसरा यायचा, असं करीत करीत फेरावळीनं पाच जण यायचे आणि पुन्हा पाचवा यायचा. अजून पुन्हा दिवसातून दोन यायला चालू झाले, पुढं पुढं तर दिवसातून सकाळ दुपार संध्याकाळ तीन यायला चालू झाले. अरे म्हणलं हे नाव फायनल होतंय का नाही? आणि मग शेवटी कुठंतरी द्रोण पातळीवर टेकलं. म्हणलं बरं झालं, आता उमेदवार फायनल झाला, आता आपल्याला दिशा ठरली प्रचाराची. बांधवांनो, आता ही निवडणूक सरळ सरळ पद्मसिंह पाटलाच्या कुटुंबाच्या विरुद्ध कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबाचं कुटुंब अशी सरळ सरळ निवडणूक आहे, काही झाकून ठेवण्यासारखं नाही. आता मला या दोन्ही कुटुंबाचा थोडा अभ्यासही तुम्हाला करून द्यायचा आहे. डॉक्टर पद्मसिंह पाटील गेले चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कायमस्वरूपी मंत्री म्हणून या जिल्ह्याचं नेतृत्व करत होते. त्याच्यानंतर राणा पाटील राजकारणात आले. मला वाटते वर्गात सुद्धा मास्तरनं कवा ह्यांना मॉनिटर केलं नसल, पण पवार साहेबाच्या आशीर्वादानं हे माणूस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात डायरेक्ट राज्यमंत्री झालं. म्हणजे डॉक्टर पाटलांचे चाळीस आणि ह्यांचे पाच, पंचेचाळीस वर्ष पद्मसिंह पाटील कुटुंबाच्या घरात मंत्रीपद होतं आणि त्या मंत्री म्हणून ह्या जिल्ह्याचं ते नेतृत्व करत होते. बांधवांनो, मला प्रश्न हा विचारायचा आहे की या पंचेचाळीस वर्ष मंत्रीपदाचा फायदा नेमका कोणाला झाला? का का कारण पंचेचाळीस वर्ष जिल्ह्याचं नेतृत्व केल्याच्या नंतर केंद्र सरकारनं सात ते आठ वर्षापूर्वी मागासलेल्या जिल्ह्याची यादी त्या ठिकाणी जाहीर केली आणि मागासलेल्या जिल्ह्याची यादी जाहीर केल्याच्या नंतर धाराशिव जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत देशात दरिद्री जिल्ह्याच्या यादीत कितव्या नंबरला? तिसऱ्या नंबरला. आणि गंमत बघा, पद्मसिंह पाटलांनी दोन हजार नऊ ची लोकसभा लढवली. ती लोकसभा लढवल्याच्या नंतर पद्मसिंह पाटलांनी स्वतःची इस्टेट जाहीर केली. इस्टेट जाहीर केल्याच्या नंतर ती इस्टेट भारत देशातल्या श्रीमंत खासदारापैकी एक खासदार म्हणून पद्मसिंह पाटील होते. बांधवांनो, मला विचारायचंय की या पंचेचाळीस वर्ष मंत्रिपदाचा फायदा नेमका झाला कुणाला?
डॉक्टर पाटलाच्या घराला. आता गंमत बघा, पंचेचाळीस वर्ष जिल्ह्याचं नेतृत्व केल्याच्या नंतर ते डॉक्टर पाटलाचं घर, तेच राणा पाटील शरद पवार साहेबांबरोबर एका रात्रीत गद्दारी करून कुठल्या पक्षात गेले? कमळाबाईकडं. काय कारण सांगितलं? हा, विकास. लय भारी शब्द आहे, विकास. आता पुढं ऐका, राष्ट्रवादीच्या घड्याळाकडनं एक इष्टी जाऊ दे रे, जरा थांबा की माळे साहेब, अर्धम काढा की रे. बा ते लोक राष्ट्रवादीच्या घड्याळाकडनं एका रात्रीत कमळाबाईकडे आले, पवार साहेबाबरोबर गद्दारी करून आले आणि कारण त्यांनी सांगितलं की म्हणले आम्हाला काय करायचंय? विकास करायचा. आता गंमत बघा, त्या भारतीय जनता पार्टीकडे पाच वर्ष राहिल्याच्या नंतर त्याच भारतीय जनता पार्टीतनं त्यांच्या मंडळी परत कोणत्या पार्टीत गेल्या? चोरलेलं घड्याळ, चोरलेलं घड्याळ. आता कमळाबाईला विकास जमला नाही का? नाही जमला ना, म्हणून पुन्हा कुठं? घड्याळाकडे. आता त्यांनी त्याला नाव दिलं विकास. खरंच विकास आहे का हो? तुम्हाला सांगतो, पद्मसिंह पाटलाचं कुटुंब जे विकास नाव सांगतंय त्या विकासाची बरोबरी अशी आहे बांधवानो, त्या विकासाची बरोबरी अशी आहे. मकरंद अनासपुरेचा सिनेमा बघितला का तुम्ही? गल्लीत गोंधळ दिल्लीत, त्याच्यात मकरंद अनासपुरे हे देवाला नवस बोलतात, देवा देवा मला आमदार कर, मी तुला सोन्याची टोपी घालतो. हो, मग देव प्रसन्न होतंय, मकरंद अनासपुरेला आमदार करतय आणि आमदार झाल्यावर देव वाट बघत बसतोय की आता नेमकी कोणत्या सोनाराकडून आपली सोन्याची टोपी येईल म्हणून. ती मकरंद अनासपुरे बी डॉक्टर पाटलाच्या कुटुंबासारखं हुशार असतंय, चाबरं असतंय. ती काय करतय, गावात एक सोन्या नावाचं पोरग हुडकीत आहे, त्याला टोपी घालताय आणि त्याचीच काढून देवाला घालताय, म्हणतं घातली बाबा सोन्याची टोपी झाला बस.
मकरंद अनासपुरीची सोन्याची टोपी आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील कुटुंबाचा विकास ह्याच्यात थोडा सुद्धा फरक नाही बांधवानो, थोडा सुद्धा फरक नाही. आता गंमत बघा, पंचेचाळीस वर्ष पवार साहेबांनी यांना मंत्री केल्याच्या नंतर स्वतःचं दोन नंबरचं हाणलेलं गबाळ ईडीपासून वाचवण्यासाठी, आणि आता मंत्री व्हायचं असेल तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येत नाही म्हणून भाजपमध्ये गेलेली लोक पवार साहेबाला गद्दारी करून एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला हा ओमराजे, ज्याला उद्धव ठाकरेंनी एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं, पण उद्धव ठाकरे साहेब संकटात असताना, आमच्या पक्षाचं नाव जात असताना, आमच्या पक्षाचं चिन्ह जात असताना, आमच्या पक्षाची सत्ता जात असताना, पलीकडे गेलं तर पन्नास खोके भेटत असताना त्या सगळ्या गोष्टीवर लात मारून प्रामाणिकपणे उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागे इमानदारीने उभा असलेला ओमराजे एका बाजूला. हे एक उदाहरण. क्रमांक दोन उदाहरण, भारतीय जनता पार्टी घराणेशाहीबद्दल बोलते, त्यांना भारत देशातली घराणेशाही संपवायची. असं विचार करा की दोन हजार एकोणीसला माझ्या जागी जर राणा पाटील खासदार झाले असते तर खालची विधानसभा कोण लढले असतं हो? हो का? खालची विधानसभा लगेच म्हणते अर्चनाताई पाटलांनी लढली असते, त्याची चूकच नाही, त्याचं बरोबर आहे. त्या घराण्याचा वाण आणि गुण दोन्ही माहित आहे त्याला, म्हणून त्यांना खटदिशी म्हणला अर्चनाताई. पण बांधवानो, ओमराजे दोन हजार एकोणीसला आमदार जा, काय खासदार झाला. मला सांगा, माझ्या खालची विधानसभा कोण लढलं? ओमराजेचा ना बायको लढली ना ओमराजेचा भाऊ लढला, कोण झालं? कैलास दादा त्या ठिकाणून आमदारकी लढली. आणि मला स्वाभिमानानं सांगावंसं वाटतं की आज तेच कैलास पाटील उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागे सुद्धा तितक्याच प्रामाणिकपणे त्या पन्नास खोक्यावर लात मारून इमानदारीने उभे आहेत. पोपटात राहणारा तो साधा माणूस असल मजुरी करून, आणि ज्याचं दवाखान्यातलं बिल कमी केलंय तो साधारण शेतकरी असल. मला सांगा, लोकसभेची निवडणूक लागली की पार त्याच्या पाया पडायचा वकूत सगळ्या पुढाऱ्याचा येतो का नाही? बाबा रे आम्हाला मत टाक. मग त्यानं म्हणायचं का आता मी तर चिल्लर माणूस आहे, माझं मत कसं काय तुला लागायला बाबा? बरं म्हणलं पाहिजे की त्यांना. मी काय समजतो, ओम राजेला जर त्या साधारण ट्रक ड्रायव्हरनं जरी मला मत टाकलं असेल तर त्याला अडचणीतून काढायची जबाबदारी सुद्धा ह्या ओम राजेनं स्वीकारली आणि ती पूर्ण केली. तुम्ही मी काय निर्माण केले माहिती आहे का या मतदारसंघात? की माझं कुठलं का काम असना, माझा बहादर खासदार माझ्यावर चिडणार नाही, रागवणार नाही, माझं इमानदारीनं काम पूर्ण करेल. हा विश्वास मी ह्या मतदारसंघात निर्माण केलाय. आणि हे निर्माण केल्याच्या नंतर ही भाकड कथाकार फोन न काय होतंय, फोन केल्यावर कुठं काय होत असतंय का? अरे माझी बहीण त्या ठिकाणी एखादी अपंग असलेली जर इष्टीत उभी असेल, तिला जर वाटत असेल जागा मिळत नाही, एका पायानं अपंग आहे, तिला बसता येत नाही, तिला विश्वास आहे की ओमराजे खासदाराला फोन केल्यावर मला बसायला जागा करून देईल, मी जागाच करून दिली असेल. बांधवानो, ही सगळं ज्या लोकाला चिल्लर वाटते जी सारखी म्हणते ती फोन काय होतंय, फोन काय होतंय. अरे फोन काहीच होत नाही तर पाचच्या पाच जण का वा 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 करायला? फोन काहीच होत नाही ना, मग तुमचं दुखणं कुठं आहे? सोडून द्या ना, काय होत नाही तर, काहीच होत नाही तर सोडून द्या. पण प्रत्येक जण फेरावळीनं बोलतोय, फोनचं असं आहे, फोनचं तसं आहे. आज एक तर फोनवर बोललेलं रेकॉर्डिंग करून टाकायला लागले. काय माझं म्हणणं नाही, माझं काही एक म्हणणं नाही. बांधवानो, ओमराजेनं फक्त निवडणूक आणली म्हणून पाच दिवस फोन उडव उचललेले नाहीत. ओमराजे जसा राजकारणात आलाय त्या दिवसापासून ओमराजेनं प्रत्येक माणसाचा फोन उचललाय, नाही उचलणं झालं तर माघारी केला. साधं उदाहरण आहे, माझ्या एका फोनवर जर रोज हजार फोन येत असतील तर असे साधारणतः चार नंबर आहेत. चार फोनचे चार हजार लोकांना जर माझा रोजचा संपर्क होत असेल तरी आपण पन्नास टक्के डबल म्हणून सोडून देऊ, दोनच हजार धरू. दिवसाला दोन हजार लोकांचा माझा संपर्क आहे. दिवसाला दोन हजार असेल तर दहा दिवसाला वीस हजार, दहा दिवसाला वीस हजार असेल तर तीस दिवसाला साठ हजार, महिन्याला साठ हजार असेल तर वर्षाला बार सकून बहात्तर, सात लाख वर्षाला सात लाख वीस हजार असेल तर एक वर्ष सोडून देऊ कोरोनाचं. पण कोरोनात सुद्धा ओमराजे घरी बसला नव्हता. कोरोनाच्या काळात तुम्हाला राणा दादा, अर्चनाताई, मल्हार दादा, डॉक्टर पाटील कुणी दिसलं का हो? एकटा फक्त तुमचा ओमराजे तुमच्यासाठी मैदानात उतरला होता आणि तुमच्या प्रत्येक गावात आला होता बांधवांनो. फक्त एकटा ओमराजे, एकटा ओमराजे. आता अरे गपरे, कुठल्या मुद्द्यावर होतो आपण?
सात लाख वीस हजार, सात लाख वीस हजार,
मी थांब रे बघायलोय. सात लाख वीस हजार एका वर्षाला झाले तर चार वर्षाचे
अठ्ठावीस लाख, अठ्ठावीस लाख
हा आणि वीस हजार वरच ऐंशी हजार, अठ्ठावीस लाख ऐंशी हजार लोकांचा संपर्क माझा आहे.
सोडून दिलं विरोधकाला सोडून देऊ.
ही फक्त चारच वर्षातला, एक वर्ष मी सोडून दिलं. अठ्ठावीस लाख अठ्ठावीस लाख वीस हजार मधलं बी वरचं आठ लाख वीस हजार सोडून दिलं तरी बी वीस लाख लोकांचा माझा संपर्क आहे. वीस लाख लोक माझं प्रचारक आहे. कुणा कुणाच्या जाऊन पाया पडणार आहो, कुणा कुणाला पैसे देणार आहो, कुणा कुणाला पैसे देणार आहो. बांधवानो, हे काम करायला सांगायला जितकं सोपं आहे तितकंच करत असताना कठीण आहे, पण मी केलंय. आणि म्हणून हे काम केल्याच्या नंतर मला ही सारखी माणसं विचारते, ओमराजे तुम्ही काम संपर्कात आहो मान्य आहे, पण तुमचं ठळक काम सांगा. म्हणलं ठळक काम सांगावं लागेल. माझं पहिलं ठळक काम, काल मी फक्त सांगितलं की धाराशिव जिल्ह्यातलं मेडिकल कॉलेज तुम्ही धाराशिव जिल्ह्यात त्र्याऐंशीला न करता कुठं केलं? नेरूळ. मला त्यांनी आचारसंहिता भंगाची तक्रार पाठवून दिली, कंप्लेंट नोटीस. मला म्हणले, मला सांगा तुम्ही की ह्या जिल्ह्यातल्या माणसाच्या मतं घ्यायची, ह्या माणसाच्या मतावर आमदार व्हायचं आणि म्हणून मंत्री व्हायचं. त्र्याऐंशीचं मेडिकल कॉलेज जर मंजूर त्या ठिकाणी झालं तर कुठं करायला पाहिजे होतं?
धाराशिव,
धाराशिवला. केलं कुठं?
नेरूळ.
हे हे ते शुद्ध आवाजातलं काय म्हणतंय, धाराशिवला मंजूर असलेला एक तरी पुरावा दाखवा. आता मला त्याला पुढचा प्रश्न विचारायचा आहे, शासन काय मेडिकल कॉलेज वाटायला होतं काय? ह्यानं मागणी केली असेल ना, मागणी केली असेल ना, मागणीचा प्रस्ताव असेल ना. माझा प्रश्न राणा पाटील आणि डॉक्टर पाटलाच्या कुटुंबाला आहे की तुम्ही मेडिकल कॉलेजची मागणी करत असताना तुम्ही मंत्री होता, तुम्ही आमदार होतात, तुम्ही धाराशिव सोडून मुंबईची मागणी का केली? का केली? का मुंबईला दवाखाने नव्हते का? आपल्या लोकाला गरज होती का मुंबईच्या लोकाला? नाही. पण डॉक्टर पाटील राणा पाटलाला वाटलं, अरे आपले लोक आंबेजोगाईला जातील, आपले लोक सोलापूरला जातील, आपल्या लोकाला गरज नाही. गरज कुठं आहे? तिकडचा भाग आदिवासी आहे.
इतकी नालायक वागणारी माणसं मी बघितली नाही. बरं, मेडिकल कॉलेज तिकडे नेलं ते नेलं, आणि बांधवानो शासनाच्या मालकीचं नाही ठेवलं. जी तेरणा कारखान्याच्या सभासदाची ट्रस्ट हणली त्या ट्रस्टच्या नावानं ते मेडिकल कॉलेज केलं. आज माझा तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून सवाल आहे, एकोणीसशे त्र्याऐंशी पासून आज दोन हजार चोवीस उजाडलं, एक्केचाळीस वर्ष झालंय, एक तरी शेतकऱ्याचं पोरग फुकट डॉक्टर केलेलं स्टेजवर दाखवा म्हणावं राणा पाटील, डॉक्टर पाटील, एक सुद्धा पोरग नाही. ओमराजे पाच वर्षाच्या खासदारकीमध्ये अडीच वर्ष सत्ताधारी पक्षाचा खासदार होता. अडीच वर्षामधलं दीड वर्ष कोरोनामध्ये वाया गेलं, एक वर्ष मिळालं, पण ह्या ओमराजेनं त्या एक वर्षात उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि दवाखाना मंजूर केला. आणि कुठं केला? धाराशिवला केला. माझ्या खाजगी मालकीचा केला नाही, शासनाच्या मालकीचाच केला. आज तिसऱ्या वर्षाचे पोरं ऍडमिशन घ्यायला लागले. पुढच्या वर्षी आपल्या भागात डॉक्टर झालेले पोरं त्या कॉलेजमधून बाहेर पडते. बांधवानो, हे माझं पहिलं ठळक काम म्हणलं सांगा.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.